नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बागलाण तालुक्यातील जाखोड येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील चिमुकल्यांनी निसर्गाच्या सान्निध्यात एक दिवस घालवत वेगळा आनंद लुटला. जाखोड नरको लघुमध्यम प्रकल्पाला भेट देतानाच परिसरातील प्रसिद्ध असलेल्या आशापुरी मातेचे दर्शन घेऊन विद्यार्थ्यांनी आनंद लुटला. यावेळी मुख्याध्यापक अरुण खैरनार तसेच शिक्षक कैलास साबळे यांनी निसर्गासंदर्भात तसेच या परिसरासंदर्भातली माहिती विद्यार्थ्यांना दिली. यावेळी संपूर्ण दिवसभर विद्यार्थ्यांनी परिसरातील वेगवेगळ्या औषधी वनस्पती तसेच नैसर्गिक संपदेची ओळख करून घेतली. ह्या वनभोजन सहलीच्या निमित्ताने येथील परिसराची माहिती देतानाच मुख्याध्यापक अरुण खैरनार, कैलास साबळे तसेच उपसरपंच हिरालाल चौरे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हेमंत बागुल, रवींद्र पवार, कृष्णा गांगुर्डे, सुरेश बागुल, शंकर बागुल, अनिल बागुल, संदीप बागुल तसेच पोपट कांबळे यांच्यासह पालकांनी विशेष परिश्रम घेतले. यातील बहुसंख्य पालक या सहलीच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित होते. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी गोविंदा आहिरे, बागलाण. धन्यवाद.
हे सगळी गावं एकत्र येऊन इथे भक्ती करतात आणि त्या भक्तीचा आस्वाद घेतात. यासाठी तुम्ही विद्यार्थी इथे जमला आणि त्या विद्यार्थ्यांना कळलं पाहिजे की आपल्या गावाजवळ आशापुरी मातेचं मंदिर आहे. बोल आई आशापुरी माता की जय.
जिल्हा परिषद शाळा जाखोड या शाळेचे आम्ही सरांना, साबळे सर, खैरनार सर मिळून आम्ही गावकऱ्यांनी, पालकवर्गाने सांगितले की आपल्याला शैक्षणिक वनभोजन सहल नळकुळजवळ आशापुरी मातेजवळ न्यायची होती आणि ते आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व विद्यार्थी आणि पालकवर्ग आशापुरी मातेच्या सहलीसाठी तयार झालो आणि सकाळी 8 वाजता निघालो. 8 वाजता निघाला असता आम्ही प्रथम नळकुळ गावी गेलो आणि तिथं धरणाला भेट देऊन आणि शाळेला भेट दिली आणि त्या शाळेच्या सरांना पण भेट देऊन आणि आता आम्ही आशापुरी मातेच्या मंदिराजवळ आलो आणि आशापुरी मातेची आरती म्हणून आम्ही आमच्या कार्यक्रमाला सुरुवात केली. मग पोरांनी गाणे म्हटले आणि गाणे म्हणून आणि सांस्कृतिक कार्यक्रम झाले. बऱ्याच आमच्या आर्य सरांनी, चौरे सरांनी, खैरनार सरांनी, असं सरांनी आम्हाला या निसर्गाबद्दल माहिती दिली आणि या निसर्गात आपण कसे राहतो, आपल्या कोणकोणत्या वनस्पती आहेत आणि कोणकोणत्या वनस्पती कोणकोणत्यासाठी उपयोगात पडलं, हे आम्हाला सर्व मार्गदर्शन करून आणि मुलांना आम्ही वनभोजनासाठी बसवण्यात आलं.